आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
यांचे काम आहे ते करते, पण तिन्ही नाटके चालवते.
आज संगमनेर तालुक्यातील चिखलीमध्ये महावितरण, पोलीस प्रशासन आणि नागरिकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. चिखली गावच्या शिवारातून संगमनेर अकोले रोडच्या कडेनं 132 KV लाईनचं काम सुरू आहे. तर या कामाला रोडलगतच्या शेतकऱ्यांनी विरोध केलाय. त्यामुळं महावितरणनं पोलीस प्रशासनाच्या मदतीनं इथं खांब रोवण्याचं काम सुरू केलंय. ही लाईन अकोलेकडे चालली नसून नवले यांच्या प्लांटकडे चालली आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. तर ग्रामपंचायतीची या कामाला परवानगी घेतली नाही असंही शेतकरी म्हणतायत. आज शेतकऱ्यांनी एकत्रित येत 4 ते 5 तास या कामाला विरोध केला. मात्र तरीही महावितरणनं पोलीस बंदोबस्तामध्ये हे काम सुरूच ठेवलं होतं. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले. या लाईनमुळे आम्हाला धोका आहे असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर महिलांनीही या कामाला विरोध केलाय. आता 28 मेला ग्रामसभा बोलावून या सभेत यावर निर्णय घेतला जाईल असं ग्रामस्थांनी सांगितलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
ठीक आहे, तुम्ही म्हणलं बरं झालं, काय झालं राडा म्हणलं नेमकं काय कळा ना.
ग्रामसभेमध्ये रिक्त लोकांचे जे आलेले अर्ज आहेत ना ते पण ठेवलेले आणि त्यातून तुम्ही जी मागणी कराल ना ती मागणी तुमची मान्य होईल. फक्त तुम्ही लोकवस्ती टाळावं एवढीच आमची.
काम बंद ठेवा आणि 2 सोडून 3 तास चर्चा करा. पहिलं काम.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.